आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे अंबरनाथ शहरात उद्या रिक्षा बंद आंदोलनाचा इशारा रिक्षा संघटनेकडून देण्यात आलाय याचं कारण म्हणजे पश्चिमेच्या स्टेशन परिसरातील लादी रिक्षा स्टँडच्या मागे पालिकेने अनधिकृत डम्पिंग ग्राउंड तयार केलं असून याचा लादी रिक्षा स्टँडवरील रिक्षाचालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय वारंवार तक्रारी करूनही पालिका डम्पिंग ग्राउंड हटवत नसल्याने जोशी काका रिक्षा चालक मालक संघटना आता आक्रमक झाली आहे पालिकेने एका दिवसात हे अनधिकृत डम्पिंगनं हटवल्यास उद्या दुपारी बारा वाजता शहरातील हजारो रिक्षा बंद करून आंदोलन करणार असल्याचा इशारा जोशी काका का रिक्षा चालक मालक संघटनेचे चा अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी दिला आहे गेले आठ ते म मह, नऊ महिन्यापासून माझ्या संघटनेमार्फत जोशी काका रामदास पाटील या संघटनेमार्फत आमचे रिक्षा चालक चालक वारंवार अंबरनाथ नगरपालिकेला तक्रार करते वारंवार त्यांना निवेदनं देतात आम्ही संघटनेमार्फत पण नगरपालिका आम्ही झालो व्यापारी संघटना झाली प्रत्येक इथले जे स्थानिक जे राजकीय लोक आहेत ते प्रत्येक वेळेला त्या डम्पिंगसाठी नगरपालिकेमध्ये पत्र व्यवहार करतात पण नगरपालिकेचे अधिकारी एवढे म्हणजे बोलण्यासारखे शब्द पण आहेत त्यांच्यासाठी एवढे निष्काळजीपणाने वागतात आम्हाला वाटलं नव्हतं तर अशी परिस्थिती झाली आमचे स्टँडचे जे, जे, जे रिक्षाचालक आहेत रा राहणारे जे रहिवासी आहेत अक्षरशः इथे थांबू शकत नाही माझ्या नगरपालिकेच्या सीओना एक म्हणणं आहे का साहेब जर तुम्ही खरंच माणूस की तुमच्यामध्ये असेल था थाम तर तुम्ही इथे फक्त पंधरा मिनटं मला थांबून दाखवा तुम्ही जर मन पंधरा मिनटं जर इथं थांबवलं थांबले तर आम्ही नगरपालिकेमध्ये कधीच मोर्चा काढणार नाही कधीच नाही कारण आज आमचं वर्षून वर्ष स्टँड आहे आधी स्टँडच्या स्टँड राहिल्या बाजूला इथे बघाल तर भलत्याच त्या घनच्या गाड्या लागलेल्या आहेत बघा भलत्याच त्या ज्या पोल्ट्रीच्या गाड्या लागलेल्या आहेत आणि आम्हाला स्टँडलाईज जायला जागा नाही तुम्ही बघत असाल पूर्ण रोड म्हणजे अर्धा रोड कचऱ्याने भरलेला आहे आणि अर्धा रोड आणि दुसरी गोष्ट ही नगरपालिकेची लँड नाही आहे ही वैयक्तिक एक आरती ग्रुपच्या नावाची लँड आहे त्यांनी ही पत्र नगरपालिकेला दिलंय नगरपालिका याच्यावरती मनमानी करते ही मनमानी आम्ही खपून घेणार नाही आम्हाला जो त्रास होतो त्याचं काहीतरी सोल्युशन नगरपालिकेने आजच्याच काढलं पाहिजे मी आज स्वतः आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सगळे मिळून आम्ही नगरपालिकेला पत्र देतो उद्या आमच्या अंबरनाथ मधले हजारो रिक्षा चालक आपली रिक्षा बंद करून नगरपालिकेवरती बारा वाजता मोर्चा काढणार आहेत कायदा सुव्यवस्था बिघडत असेल तर त्याचा पुरेपूर जिम्मेदार नगरपालिका असेल डंपिंग ग्राउंडच्या दुर्गंधीमुळे रिक्षा चालकांचं आरोग्य धोक्यात आलं असून आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय आम्हाला रिक्षा घेऊन स्टँडवर उभं राहणं देखील शक्य नसल्याने पालिकेने त्वरित हे डंपिंग ग्राउंड हटवण्याची मागणी रिक्षा चालक महिलेने केली आहे एवढी आहे की कचऱ्या टाकत आहेत लोक आता इथून लवकरात लवकर हटवावं नगरशाला डॉक्टर आरोग्याला धोका नव्हतं आम्ही जेव्हा इकडे उभे राहतो तेव्हा आम्हाला उभं राहता येतच नाही एकच काम तर आम्ही उंची सुद्धा करतो अशाने आमच्यावर काय परिणाम होतो आम्हाला नाही आणि ह्याच्यामुळे ना आमच्याकडे निलं गाड्या पण आहेत एक तर जास्त टाईम भेटत नाही आम्हाला रिक्षाचा आणि तसं आहे तिकडे आम्हाला खूप तकलीफ होते म्हणजे खूप आमचे रिक्षावाले जे आहेत ते सुद्धा आजारी पडत आहे तर लवकरात लवकर तुम्ही काहीतरी करावं असं म्हणजे त्यामुळे रिक्षा चालकांच्या या रिक्षा बंद आंदोलनाची दखल घेऊन पालिका एका दिवसात हे अनधिकृत डम्पिंग हटवणार का हे पाहावं लागेल